जय श्रीराम. प्रत्यक्ष महादेवांना सुद्धा श्रीराम नामाचं वेड लागलेलं होतं. ते कसं ते आज आपण एका कथेद्वारे पाहणार आहोत. एके दिवशी महादेवांना विनाकारण कुणाला तरी नमस्कार करीत असताना पाहून पार्वतीने मोठ्या आश्चर्याने विचारले की हे देवा, दररोज तुम्ही कोणाला नमस्कार करीत असता? त्यावेळेवर महादेव उत्तरले, हे देवी, जो कोणी एक वेळ रामनाम घेईल त्याला मी 3 वेळा प्रणाम करत असतो. पार्वतीने एक वेळा अजून एकदा महादेवांना विचारले, देवा, तुम्ही स्मशानात कशाला जात असता आणि तेथील चिताभस्म अंगाला का फासून घेत असता? तेव्हा महादेव पार्वतींना घेऊन स्मशानात गेले. तेथे नुकतेच एक शव अंत्यसंस्कारासाठी मृताच्या नातेवाईकांनी आणले होते. आणताना रामनाम सत्य हे म्हणत म्हणतच ते लोक त्या शवाला स्मशानात घेऊन आले होते. महादेव म्हणाले, पार्वती, या स्मशानात लोक जेव्हा मृत व्यक्तीच्या शवास अंत्यक्रियेसाठी म्हणून घेऊन येतात तेव्हा रामनाम घेत घेतच येतात आणि परंपरेच्या निमित्ताने का असेना हे सगळे लोक स्मशानात येताना मला अत्यंत प्रिय असलेले रामनाम घेत येतात आणि मला अत्यंत प्रिय असलेले हे रामनाम ऐकायलाच मी या स्मशानात येत असतो. तसेच इतक्या साऱ्या लोकांना रामनाम घेण्याचे निमित्त मिळवून देणाऱ्या या शवाचा मी सन्मान करीत असतो आणि चितेत भस्म होऊन या शवाची झालेली राख मी माझ्या अंगाला फासत असतो. रामनाम घेणाऱ्याबद्दल माझ्या मनात इतकं प्रेम आहे. एकदा महादेव कैलासावर पोचले आणि त्यांनी पार्वतीला भोजन मागितले. पार्वती विष्णू सहस्रनाम म्हणत होत्या. त्या म्हणाल्या, देवा, अजून माझे विष्णू सहस्रनाम म्हणून झालेले नाही, कृपया थोडे थांबावे. त्यावर महादेव म्हणाले की याला तर वेळही भरपूर लागेल आणि तुला त्रासही अधिक होईल, म्हणून संत मंडळी जसे सहस्रनामाला लहान करून लघुनाम घेतात तसेच तूही कर. पार्वती हात जोडून म्हणाल्या, देवन संत मंडळी हे कसे करतात हे आपण मला सांगावे, मलाही त्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्यावर महादेव म्हणाले, तू केवळ एक वेळा रामनाम घे, तुला भगवंताची 1000 नावे घेण्याचे पुण्य लाभेल. एकच रामनाम जर 1000 दिव्य नावांच्या बरोबरीने आहे. पार्वतीने मग तसेच केले. पार्वती उवाच, केनोपायेन लघुना वैष्णो नाम सहस्रक पठ्यते पठिन्न नैर्तम श्रोतिमिच्छामिह प्रभू. ईश्वर उवाचो, श्री राम राम रमेती राम रमे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य रामनाम वराननी. हे रामनाम सर्व संकटाचे निर्वाण करणारे आहे, सर्वच प्रकारची संपदा प्रदान करणारे आहे, साऱ्या विश्वाला विश्रांती शांती देणारे हे फक्त श्रीरामातच आहे. म्हणूनच हे नाम मला नित्य वंदनीय आहे.
आजची श्रीराम नामाची महिमा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.